किती विद्यार्थी आणि महाराजांचे प्रेम, किती स्नेह, किती आपुलकी. विद्यार्थी आणि महाराज एकमेकांप्रती प्रेमभाव प्रकट करताना, गावाकडे जात असताना विद्यार्थी आणि संस्थेतही असताना बऱ्याच वेळा महाराजांना आईवडिलांसारखे प्रेम करतात आणि महाराजही त्यांच्यावर पुत्रवत प्रेम करतात. असे असणारी श्री गुरुकृपा वारकरी शिक्षण संस्था, या संस्थेमध्ये चांगल्या प्रकारे विद्यार्थ्यांना शिकवण दिली जाते. आईवडिलांचा आदर, गुरुजनांचा आदर, भारतीय संस्कृतीचा आदर आणि मृदंग, कीर्तन, भजन, प्रवचन इत्यादी, योगासन, प्राणायाम, जप, त्राटक, ध्यान इत्यादी सुंदर प्रकारे शिकवण शिक्षण दिले जातं आणि शाळेचेही अभ्यास चांगल्या प्रकारे करून घेतला जातो. अशी असणारी श्री वायाळ महाराजांची श्री गुरुकृपा वारकरी शिक्षण संस्था.